शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन प्रकरणी दाखल गुन्ह्यात नेवासा न्यायालयाने क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे प्रमुख आणि माजी आमदार शंकरराव गडाख यांना पकड वॉरंट काढून न्यायालयासमोर हजर करण्याचे आदेश सोनई पोलिसांनी दिले होते. त्यानुसार आज पोलिसांनी गडाख यांच्या नगर आणि सोनईमधील घरांची झडती घेतली. मात्र शंकरराव गडाख दोन्ही ठिकाणी मिळून आले नाहीत. दरम्यान शनिशिंगणापूर पोलीस स्टेशनला नगर पोलिसांसह जिल्ह्याबाहेरील सुमारे अडीचशे पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेवासा तालुक्यातील वडाळा भैरोबा येथे सन दोन हजार सतरामध्ये शंकरराव गडाख यांनी चक्काजाम आंदोलन केले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात गडाख यांनी नेवासा न्यायालयाने पकड वॉरंट काढले. त्यांना आज न्यायालयासमोर हजर करण्याचे आदेश सोनई पोलिसांनी बजावले होते. त्यानुसार आज सकाळी गडाख यांच्या सोनई येथील घराची सोनई पोलिसांनी तर नगरमधील घराची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी झडती घेतली. या दोन्ही ठिकाणी शंकरराव गडाख मिळून आले नसल्याचे पोलिसांनी सांगितले.
नाही, आज सकाळी आम्ही सगळे कुटुंबीय झोपेत असतानाच एल सी बीचे अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी आले आणि त्यांनी घरात येऊन झडाझडती सुरू केली. अक्षरशः प्रत्येक रूमची झडती त्यांनी, आम्ही घरात आमच्या महिला असताना, मुलं असताना, लहान मुलं असताना, आणि हा प्रकार बघून आम्ही सर्व कुटुंबीय गोंधळलो. त्यांच्याशी चर्चा केली आणि ते शंकरराव गडाख यांना अटक करायला आले होते. आम्ही त्यांना सांगितलं की काही निमित्तानं, कामानिमित्ताने ते पुण्याला गेलेले आहेत, परंतु आपण चर्चेनं हा प्रश्न सोडू शकत होतो. एवढी जर तुम्ही झडती घेतली, कारण आमच्या कुटुंबाच्या आयुष्यात असं कधी घडलं नाही जे आज घडलं. आणि दुर्दैवानं आदरणीय गडाख साहेब घरी असताना त्यांच्या डोळ्यासमोर हे घडलं, याचं शल्य आमच्या सर्व कुटुंबियाला आहे. आणि नेवासा तालुक्याचं जे राजकारण सुडाचं सुरू झालेलं आहे, या जिल्ह्यात गडाख साहेबांनी अनेकांशी सत्ता संघर्ष केला, परंतु अशी आकसबुद्धी ठेवून आमच्या अनेक संस्थांवर चौकशा, मुळे एज्युकेशन संस्थासारखी संस्था पाडायच्यासाठी तारांकित प्रश्न, आणि आता वरून असा राजकीय politics प्रेशर आणून अशा पद्धतीने हीन प्रकार करणं हा खरं म्हणजे खूप निंदनीय बाब आहे. आणि तालुक्यातील जनता यांनी सुद्धा या प्रकाराचा निषेध केलेला आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट आहे की हा काही क्रिमिनल गुन्हा नाही. अशी कारवाई क्रिमिनल गुन्हा असेल तरी कुठं कुठं होत नसाव्यात, परंतु क्रिमिनल गुन्हा नसताना हा लोकांसाठी उतरलेला प्रश्न होता, प्रश्नासाठी आणि अशा याच्यात असा निर्णय घेणं, मी काय पोलिसांना दोष देत नाही, परंतु अशा राजकीय प्रवृत्तीला देतो की जे असं पोलिसांना बळी पाडतात. नाही, मी त्या बाबतीत माझं मनोगत आधीच कळवलेलं आहे की या असंवेदनशील राजकारणात सध्या तर मी पडणार नाही आणि एक व्हिजन घेऊन मी पुढं या जिल्ह्याचं, नुसतं दक्षिणेचं नाही तर नगर जिल्ह्याचं व्हिजन घेऊन मी पुढं येणार आहे. आणि मी बोललो म्हणून नुसतं बोललो नाही तर ते करूनही दाखवणार.
प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, सोनई.